This is Channels Television's breaking news.
पाचोऱ्यात प्रांताधिकारी कार्यालयात आगामी काळात येणाऱ्या सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर पाचोरा पोलीस स्टेशनच्या वतीने शांतता कमिटीची बैठक आयोजित केली होती. या बैठकीसाठी पाचोरा शहरातील सर्व गणेश मंडळांचे अध्यक्ष व मुस्लिम समाजाचे ज्येष्ठ नागरिक व युवा वर्ग उपस्थित होते. गणेश मंडळाच्या विविध समस्या प्रशासनाला नागरिकांच्या वतीने मांडण्यात आल्या. तसेच मुस्लिम बांधवांची ईद आणि हिंदू धर्मियांचा गणेश उत्सव व विसर्जन एकच दिवस मागे पुढे असल्याने आम्ही सर्व शांततेत सण साजरा करू. आपण सर्व भारत देशाचे नागरिक आहोत. पाचोऱ्यात सर्व सण शांततेत साजरे होतील, असे यावेळी मुस्लिम व हिंदू बांधवांच्या वतीने सांगण्यात आले आहे. पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक पवार यांनी सूत्रसंचालन करत काही समस्या असल्यास सांगाव्यात असे आवाहन केले होते. तर या ठिकाणी चाळीसगाव येथील अपर पोलीस अधीक्षक कविता नेरकर विशेषतः उपस्थित असल्याने यांनी देखील सर्व मंडळांच्या समस्या जाणून घेत सर्व उपाययोजना करण्यात येथील. शांततेत आपले सण साजरे करावेत, कुठेही भांडण होणार नाही याची काळजी घ्या. विसर्जन मिरवणुकीत महिलांचा समावेश करावा. प्रत्येक मंडळाने एक CCTV camera बसवावा. आपल्या मंडळाची जबाबदारी आपणच घेणे गरजेचे आहे. मंडळासाठी लागणारा वीज पुरवठा हा नियमानुसार घ्यावा. तसेच उत्कृष्ट गणेश देखावा करणाऱ्या मंडळांना बक्षिसे देखील ठेवण्यात आली आहे, असे यावेळी सांगण्यात आले. यावेळी पाचोरा विभागाचे प्रांताधिकारी भूषण अहिरे, पोलीस निरीक्षक अशोक पवार, मुख्याधिकारी मंगेश देवरे, बांधकाम विभागाचे कसबे साहेब, महावितरणचे दीपक आदिलवाल तसेच पाचोरा येथील ज्येष्ठ नागरिक, युवा मंडळी व पत्रकार बांधव उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार, पाचोरा.
आणि गेल्या 20-25 मिनिटापासून सूचना मांडणारे सर्व शांत संयमी असे सगळे पाचोरावासीय म्हणजे पत्रकार बंधू आणि मागे बसलेले सर्व मंडळाचे तरुण अध्यक्ष, सगळे फार जास्त हे न करता म्हणजे आवश्यक आहे तेवढ्या फक्त मी घेते, बाकी तुम्हाला PI साहेबांनी यापूर्वी दिलेल्या असतील. तर आपला जो हा सण आहे, सगळ्यांनी सांगितलं की दोन्ही सण नेमके एकत्र येतात. दरवर्षीच हे आहे की दोन्ही सण एकत्र येतात, तर त्या दृष्टीने आपल्याला ही तयारी करणं थोडंसं गरजेचं आहे. आपला जो गणपती उत्सव आहे, आता बऱ्याच जणांची सगळ्यांची जवळजवळ तयारी आता पूर्ण झाली असेल. तुमचे काही मंडप असू देत, त्याच्यावरची लाइटिंग, सजावट आहे, हे बऱ्याच जणांनी पूर्ण केलं असेल असं आता गृहीत धरते. फक्त थोडी काळजी घ्या की सगळ्यांना माहिती आहे की नियमामध्ये जो काही आपला मंडप आहे, जो आपला रस्त्यावर आहे, ग्राउंडवर जो आहे त्याबाबत मी बोलत नाही, तर रस्त्यावर ज्यांचे ज्यांचे आपले मंडळ आहेत, तर नियम हे सगळ्यांना जर माहीत असेल की 11 दिवस या दिवशी ह्यावेळेस गणपती बसणार आहेत. सर्वांना माझं आव्हान राहील, सर्व जेवढे मंडळ आहेत आणि जे जे छोटे मोठे असू दे, सर्वच गणेश मंडळ आहेत, त्यांना माझं आव्हान राहील की सदरचा गणेश उत्सव हा आपण नियमाने आणि जे काही शासनाने नियम घालून दिलेले आहेत त्याप्रमाणे आपण साजरा करूया. याच दरम्यान इतर आपल्या धर्मीयांचे सुद्धा सण येत आहेत, तर दोन्ही धर्मीय हिंदू आणि मुस्लिम या दोन्ही धर्मीय बांधव आहेत, मला असं त्यांना सांगणं आहे की इतर धर्मीयांच्या भावना दुखवणार नाहीत अशा दृष्टीने आपल्याला हे दोन्ही सण साजरे करायचे आहेत. आपण दोन्ही धर्मीयांचे लोक या बाबतीत काळजी घ्याल आणि इतरांचा काही त्रास होणार नाही, हे होणार नाही असं मी सगळ्यांना आवाहन करते. आणि 17 सप्टेंबरला जे विसर्जन आहे, ज्या मिरवणुका आहेत त्या शांततेने आणि व्यवस्थितरित्या पार पाडाव्यात असं आवाहन करते. धन्यवाद.